मुळात इथं इंडस्ट्रीयल बेल्ट मोठा आहे, विशेषतः I T क्षेत्रातल्या ज्या कंपनीज आहेत त्या मोठ्या प्रमाणात आहेत आणि म्हणून डेटा सायन्सची त्यांना जास्त गरज लागणार आहे आणि म्हणून आम्ही बीएस्सी डेटा सायन्स हा कोर्स आत्ताच वेगवेगळ्या इंडस्ट्री बरोबर टायअप करून सुरू केलेला आहे. जी मुलं गरीब आहेत, दलित आहेत, होतकरू आहेत किंवा ज्यांना शिकण्याची अडचण आहे, अशा दहा विद्यार्थ्यांना ज्यांना गुण चांगले आहेत त्यांना आम्ही स्कॉलरशिप पन्नास टक्क्यापर्यंतची फीमध्ये माफी आम्ही करणार आहोत. की मी अभिमानाने सांगतो की आमच्याकडे जी फॅकल्टी येणार आहे ती पारंपरिक फॅकल्टीमधली नसून ज्यांनी या I T क्षेत्रामध्ये कंपनीजमध्ये कामं केलेली आहेत असे स्वतः शिकवायला कंपनी स्वतः टायअप असल्यामुळे म्हणजे त्यांच्याबरोबर आमचे मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग अर्थात एमओयू झालेले.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात EduVarta. विद्यापीठाशी संलग्न असणारी वेगवेगळी महाविद्यालये सध्या स्वायत्त होत आहेत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न असणारं खडकी येथील टिकाराम जगन्नाथ महाविद्यालय नुकतंच स्वायत्त झालं आणि या महाविद्यालयाच्या माध्यमातून आता नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम सुरू केले जात आहेत. हे अभ्यासक्रम कोणते आहेत आणि याचं वैशिष्ट्य काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी आज आपल्याबरोबर या महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय डॉक्टर संजय चाकणे सर आहेत. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं EduVartaमध्ये.
नमस्कार, नमस्कार.
वेगवेगळे कोर्सेस आता म्हणजे सुरू होणार हे निश्चित आहे, कारण स्वायत्त महाविद्यालय झालेलं आहे. स्वायत्त महाविद्यालय ही संकल्पनाच यासाठी असते की मुलांना काहीतरी नवीन देता यावं, चाकोरीच्या बाहेर काहीतरी देता यावं आणि त्याचा विद्यार्थ्यांना फायदा व्हावा आणि रोजगाराभिमुख काहीतरी नवीन अभ्यासक्रम सुरू व्हावेत.
होय, अगदी बरोबर.
तर आपण आता काय करतो आहोत, कुठले कुठले नवीन अभ्यासक्रम विशेषतः मुलांसाठी आपण घेऊन येत आहोत?
आत्ता आम्ही खरं तर बीएस्सी डेटा सायन्स हा एक कोर्स सुरू करतो आहोत. त्याच्याबरोबरीने अनेक कोर्सेस आहेत, पण आज आपण बीएस्सी डेटा सायन्स या विषयावर जास्त फोकस करूयात. जेव्हा आमचं खडकी महाविद्यालय म्हणजे टिकाराम जगन्नाथ महाविद्यालय हे स्वायत्त महाविद्यालय, त्याला विद्यापीठ अनुदान आयोग आणि आपल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने मान्यता दिली. त्यानंतर आम्ही खूप चर्चा केली की आपण नवीन नवीन काय सुरू करू शकतो, B S C animation, B S C A I आणि एम एल असे अनेक, किंवा बीएससी इंटेरियर सायन्स, पण आम्ही फोकस करतो आहोत तो बीएससी डेटा सायन्सवर. याचं कारण असं की मुळात खडकी, बोपोडी, दापोडी, बोपखेल, चिखलवाडी हा सगळा परिसर जो आहे हा सगळा डिफेन्सच्या संदर्भातला परिसर आहे आणि डिफेन्स म्हटलं की डेटा येतो. डेटा आपण रोज मोठ्या प्रमाणात वापरतो, विशेषतः मोबाईलचा डेटा असेल किंवा आपण इंटरॅक्टिव्ह बोर्डवर वापरणारा किंवा ए आय साठी म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेसाठी वापरला जाणारा डेटा असेल आणि म्हणून डेटाला आत्ता खूप महत्व आलेलं आहे. खडकी मुळात महा म्हणजे पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या बरोबर काठावर वसलेलं आहे. म्हणजे एका बाजूला पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि दुसऱ्या बाजूला पुणे महानगरपालिका असं ते सगळं आहे. भारतातली पहिली कॅन्टॉन्मेंट अर्थात खडकी कॅन्टॉन्मेंट ही पहिली कॅन्टॉन्मेंट आहे आणि ह्यासाठी मुळात इथं इंडस्ट्रीयल बेल्ट मोठा आहे. विशेषतः I T क्षेत्रातल्या ज्या कंपनीज आहेत त्या मोठ्या प्रमाणात आहेत आणि म्हणून डेटा सायन्सची त्यांना जास्त गरज लागणार आहे आणि म्हणून आम्ही बीएससी डेटा सायन्स हा कोर्स आत्ताच वेगवेगळ्या इंडस्ट्री बरोबर टायअप करून सुरू केलेला आहे.
सर, तुम्ही आत्ताच सांगितलं की वेगवेगळ्या इंडस्ट्रीज बरोबर तुम्ही टायअप करता आहात. आता नवीन एज्युकेशन पॉलिसी जी आलेली आहे त्यामध्ये इंटर्नशिप कंपल्सरी आहे.
होय होय.
तर आपण अशा या डेटा सायन्सच्या माध्यमातून मुलं जी इंटर्नशिपला जातील ती नेमकी कुठल्या कुठल्या कंपन्यांमध्ये किंवा आपण बहुतांश कुठल्या कंपन्यांकडे जाणार आहोत?
I T क्षेत्रातल्या Hinjawadi, Chakan M I D C किंवा पिंपरी चिंचवडमधल्या आणि भोसरी आणि ही सगळी टेल्कोच्या परिसरातली जी एम I D C आहे, ह्या सगळ्या एम I D C मध्ये ज्या आय टीच्या कंपनीज आहेत ह्या सगळ्या कंपन्यांमधनं आपण अनेकांबरोबर आपला टायअप ऑलरेडी झालेला आहे. तिथे इंटर्नशिप पण करणार आहोत, ओजेटी पण करणार आहोत. हे मी या माध्यमातून खात्री देतो की प्रत्येक मुलाला शंभर टक्के जॉब प्लेसमेंट मिळणार आहे. आमचं प्लेसमेंट सेल या निमित्ताने खूपच ऍक्टिव्ह आम्ही केलेला आहे. इंटर्नशिप त्याला शंभर टक्के मिळणार आहे, ऑन जॉब ट्रेनिंग त्याला करता येणार आहे आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात जे जे कोर्सेस आहेत म्हणजे ओई असेल किंवा व्ही एस सी असेल किंवा ए एस सी असेल, हे सगळ्या कोर्सेसला आम्ही कमालीचं महत्व दिलेलं आहे. कारण मी स्वतः चाकोरी बाहेरचं शिक्षणावर जास्त महत्व देत असल्याने या सगळ्या विद्यार्थ्यांना हे सगळं आम्ही करणार आहोत. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या एखाद्या गडावर या विद्यार्थ्यांना न्यायचं का, तर नक्की न्यायचं, किंवा अगदी लोकल एखाद्या खडकीमधल्या माणसाचा डेटाचा उपयोग कसा करायचा ह्या सगळ्यासाठी आम्ही आता प्रयत्नशील आहोत.
सर, अभ्यासक्रम वेगवेगळ्या महाविद्यालयांकडनं सुरू केले जातात,
होय.
पण आपलं महाविद्यालय मुलांसाठी असं काय देणार आहे? त्या मुलांना इथे प्रवेश घेतल्यानंतर काही स्कॉलरशिप असणार आहे, काही सुविधा असणार आहे, काही कन्सेशन असणार आहे, नेमकं आपण काय विद्यार्थ्यांना?
हा, मुळात आम्ही महाविद्यालयामध्ये इतर जी काही डेटा सायन्स शिकवणारी जी काही महाविद्यालय किंवा विद्यापीठ असेल यांच्यापेक्षा फी आमची कमी आहे. शिवाय जी मुलं गरीब आहेत, दलित आहेत, होतकरू आहेत किंवा ज्यांना शिकण्याची अडचण आहे अशा दहा विद्यार्थ्यांना ज्यांना गुण चांगले आहेत त्यांना आम्ही स्कॉलरशिप पन्नास टक्क्यापर्यंतची फीमध्ये माफी आम्ही करणार आहोत. अर्थातच त्या विद्यार्थ्यांची आम्ही मुलाखती घेणार आहोत, त्या मुलाख त्या विद्यार्थ्यांच्या काही परीक्षा घेणार आहोत आणि त्यातनं चांगल्या असणाऱ्या या दहा विद्यार्थ्यांना आम्ही नक्कीच स्कॉलरशिप देणार आहोत. अर्थात याच्या बरोबरीने विद्यार्थ्यांना आम्ही जे देणार आहोत ते म्हणजे आमचा स्वतःचा कम्युनिटी रेडिओ आहे T J eighty nine point six F M, किंवा आमचा स्वतःचा ई स्टुडिओ आहे, किंवा आमचं स्वतःचं टी जे टी जे का कट्टा नावाचं पॉडकास्ट आहे. ह्या सगळ्यावर ह्या डेटा सायन्सच्या मुलांना काम करता येणार आहे. मुळात आमच्या संकुलामध्ये एकूण साडेतीन हजारापेक्षा जास्त विद्यार्थी शिकतात. एकूण अकरा शाखा याच्यामध्ये आहेत आणि ह्या शाखांमध्ये जो काही डेटा लागतो आणि त्यासाठी जी काही मॅनपॉवर लागते ती सगळी ह्या डाटा सायन्सच्या माध्यमातून आम्हाला वापरता येणार आहे.
ओके सर, सगळं योग्य असतं, पण जो काही फॅकल्टीचा भाग आहे तो खूप महत्वाचा असतो आणि फॅकल्टी जर चांगली नसेल तर जिथे ऍडमिशन घेतलं त्या मुलांचं काही भवितव्य अडचणीत असतं.
खरंय.
आपली फॅकल्टी तज्ज्ञ आहे, अनुभवी आहे, नेमकी कशी आहे?
हा, खूप चांगला प्रश्न आहे. याचं कारण असं की मी अभिमानाने सांगतो की आमच्याकडे जी फॅकल्टी येणार आहे ती पारंपरिक फॅकल्टीमधली नसून ज्यांनी या I T क्षेत्रामध्ये कंपनीजमध्ये कामं केलेली आहेत असे स्वतः शिकवायला कंपनी स्वतः टायअप असल्यामुळे म्हणजे त्यांच्याबरोबर आमचे मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग अर्थात एमओयू झालेले आहेत, काहींबरोबर आमची कोलॅबरेशन्स आहेत, काहींबरोबर आमचं लिंकेजेस आहेत. आणि म्हणून ही कंपन्यांमधली ज्याला फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन देणारी यंत्रणा ज्याला म्हणतात अशी शिकवणारी आणि जास्त प्रॅक्टिकल ओरिएंटेड, म्हणजे आम्ही आत्ता या सगळ्यासाठी जवळजवळ शंभर कॉम्प्युटर नव्याने ब्रँड न्यू कॉम्प्युटर्स घेतलेले आहेत. नवीन बिल्डिंग यासाठी चार मजली आम्ही तयार केलेली आहे आणि केवळ डेटा सायन्ससाठी आणि एकूणच कॉम्प्युटरच्या क्षेत्रामध्ये डिजिटल क्षेत्रात क्रांती घडवणारी यंत्रणा अशी करणार आहोत. आणि त्यामुळे म्हणजे चांगलेच शिक्षक, उत्तम, जे जे उत्तम उदात्त उन्नत असेच शिक्षक आम्ही त्यांना शिकवण्यासाठी ठेवलेले आहेत.
ओके, धन्यवाद सर, आपण EduVartaशी संवाद साधलात आणि डेटा सायन्स हा नवीन अभ्यासक्रम आपल्याकडे येतो आहे आणि तो किती उत्तम आहे याबद्दल आपण माहिती सांगितलीत. निश्चितच विद्यार्थ्यांना या संदर्भात फायदा होईल आणि विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी माहिती हवी असेल तर त्यांनी खाली दिलेल्या लिंकवरती आणि क्रमांकावरती संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.